भुसावळ शहरात झाला येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर. भुसावळ शहरात जळगावहून आलेल्या अहिल्यादेवी संदेश यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शहरातील लोणारी मंगल कार्यालय जवळ असलेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाजवळ अहिल्यादेवी संदेश यात्रेचे आगमन होताच सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच धनगर समाजबांधवांनी येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषांमध्ये मोठ्या उत्साहात रथाचे पूजन करून स्वागत केले. यावेळी माजी नगराध्यक्ष युवराज लोणारी, दीपक घणे, विशाल ठके, भूषण ठके, वांजोळ्याचे उपसरपंच देविदास सावळे, सुनील कंकरे, साकेगावचे उपसरपंच गजानन पवार, उपसरपंच माधुरी पवार, वामन कचरे, बबलू धनगर व सर्व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.